नमस्कार. बेकायदेशीर कीटकनाशक विक्रीचा बाऊ करत प्रिन्सिपल प्रमाणपत्र न देणाऱ्या कंपन्यांवर त्वरित कारवाई करा, सचिन कासलीवाल यांची मागणी. नांदेड जिल्हा व राज्यामध्ये बेकायदेशीररित्या विविध कंपन्या ह्या लहान कृषी सेवा केंद्र चालकांना प्रिन्सिपल प्रमाणपत्र न देता, म्हणजेच कीटकनाशक प्रमाणपत्र न देता त्याचवेळी आपल्या वितरकामार्फत बाजारामध्ये अनेक कृषी सेवा केंद्रांना आपले कीटकनाशक उपलब्ध करून देतात आणि खरेदीसोबतच वितरक प्रिन्सिपल सर्टिफिकेट न देता त्या लहान व्यापाऱ्याला एक प्रकारे फसविण्याचे काम करतात. या कामात मोठमोठ्या कीटकनाशक कंपन्यासुद्धा सहभागी आहेत. हेच या एकंदरीत कारस्थानावरून लक्षात येते की असा आरोप पत्रकार परिषदेत किसान जन आंदोलन भारतचे संस्थापक अध्यक्ष सचिन कासलीवाल यांनी केला आहे. पुढे ते म्हणाले की अशा प्रकारे विविध कीटकनाशक कंपन्या या आपल्या मनमानी धोरणाची मार्केटमध्ये अंमलबजावणी करतात व लहान लहान कृषी सेवा केंद्रधारकावर कारवाईचा बडगा उगारला जाण्याची धमकी अधूनमधून देत असतात. हे योग्य नाही असे कासलीवाल यांनी यावेळी सांगितले. पुढे त्यांनी माहिती देताना सांगितले की कीटकनाशक कंपन्यांच्या या डबल धोरणामुळे कीटकनाशक कंपन्या या आपल्या शेतकऱ्यांना चढ्या दराने कीटकनाशके खरेदी करण्यास भाग पाडत आहेत. या कीटकनाशक कंपन्यांनी एकतर लागलीच प्रिन्सिपल प्रमाणपत्र वितरकांच्या खरेदीसोबतच लहान व्यापाऱ्याला उपलब्ध करून द्यावे किंवा मग प्रिन्सिपल प्रमाणपत्र ही बाब रद्द करून कृषी परवाने हेच कीटकनाशक विक्रीसाठी अधिकृत बाब ठरवावी अशी मागणी त्यांनी यावेळी अनेक अडचणींचे उदाहरण देत केली. नामांकित कीटकनाशक कंपन्या वापर करत असलेल्या दबावतंत्राचा व त्यांनी वितरित केलेल्या मालाचा आणि त्यांच्या वितरकांचा एकंदरीत आवक जावक आदींचे प्रमाण तसेच त्यांनी जारी केलेल्या प्रिन्सिपल प्रमाणपत्र आदी सोबत चौकशी करून अधिकृत कृषी सेवा केंद्र यांचा शोध घेऊन वितरक व कंपन्या यावर त्वरित कारवाई करावी अशी मागणी किसान जन आंदोलन संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन कासलीवाल यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. नांदेड जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रासह देशभरातील अनेक जिल्ह्यात मोठमोठ्या कीटकनाशक कंपन्यांचे वितरक हे ग्रामीण भागातील लहान व्यापाऱ्यांना प्रिन्सिपल प्रमाणपत्र न देता छोट्या कृषी सेवा केंद्र धारकांना ही कीटकनाशके उपलब्ध करून देत आहेत आणि हीच कीटकनाशक औषधी शेतकऱ्यांना हे लहान व्यापारी विक्री करत आहेत. याच बाबीचा बाऊ करत कीटकनाशक कंपन्या या प्रिन्सिपल प्रमाणपत्राची सक्ती करत आहेत. जे की प्रिन्सिपल प्रमाणपत्र उपलब्ध करून देणे त्या कंपनीच्या अधिकृत वितरक व कंपनी व्यवस्थापनाची जबाबदारी आहे. यात कोर्टिवा या कंपनीचे औषध हे जिल्ह्यातील काही कृषी सेवा केंद्र दुकानदारांनी ठेवून त्याची विक्री होत आहे. त्याबाबतचे प्रिन्सिपल प्रमाणपत्र त्यांच्याकडे नसून ते कीटकनाशक औषधे कोर्टवा कंपनीचे असून कृषी सेवा केंद्र चालक या कंपनीचे कीटकनाशक औषधे शेतकऱ्यांना विकत आहेत.
आणि ते त्या लहान कृषी सेवा केंद्र चालकाने अधिकृत वितरकांकडूनच घेतलेले असते. आणि आता ऐनवेळी कंपनीचे नोटीस जारी करून धमकीवजा दादागिरीचा नवा फंडा कीटकनाशक बाजारात वापरलेला आहे, जो व्यापाऱ्यांवर तसेच शेतकऱ्यांवर अन्याय करणारा आहे, असे श्री कासलीवाल यांनी सांगितले. त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे. केवळ चढ्या दराने कीटकनाशके विकून शेतकऱ्यांना लुबाडण्याचा धंदा या कंपन्या तसेच त्यांच्या वितरकांनी सुरू केला असून त्यांच्यावर कृषी विभाग व राज्य सरकारने त्वरित लगाम घालावा, या व वितरकांची चौकशी करून त्यांच्यावर त्वरित गुन्हे दाखल करावे, अशी मागणी यावेळी त्यांनी केली. तसेच कोर्टेवा या कंपनीचे कीटकनाशक औषधे 180 mlची बॉटल 2446 रुपयाला, तर 1 लिटरची किंमत जवळपास 25,810 एवढी आहे. हीच कंपनी हीच बॉटल 2200ला तर 2800 रुपयांना ग्राहकांना कंपनीत देते. हीच बॉटल ही शेतकऱ्यांना 1700 रुपयाला माझ्याकडून घेऊन 1800 रुपयामध्ये विकत आहे. त्यामुळे या किमतीमध्ये एवढा तफावत असून सरसकट शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात ह्या कीटकनाशक कंपन्या लूट करत आहेत. ही लूट त्वरित थांबवावी व या संदर्भातल्या MRPF production act, आधारभूत मूलभूत उत्पादन खर्च अशा विविध कायदेशीर बाबी तपासून दोषी कंपनीवर त्वरित कारवाई करावी, अशी मागणी किसान जन आंदोलन भारतचे अध्यक्ष सचिन कासलीवाल यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे.
ना या महाराष्ट्र का इनका लाइसेंस कैंसिल करना, क्योंकि जब इनको मापदा का डर नहीं है, बरोबर है ना, एसोसिएशन का डर नहीं है, महाराष्ट्र के व्यापारियों का डर नहीं है या किसी का भी डर नहीं है, तो मेरे हिसाब से इनके पूरे प्रिंसिपल और इनको बैन ला लेना और कोई भी आदमी ने माल नहीं बेचना। कंपनी वाला बोलता कि हमारे प्रोडक्ट मार्केट में डुप्लीकेट आ रहे, बरोबर है ना। इतनी बड़ी बड़ी कंपनियां, इनके बॉटल देखो कैसी डुप्लीकेट बनते होंगे, इनके QR code रहते, इनकी बॉटलें रहती, पेटियां रहती, कौन बना सकता? ये देखो कैसा सिंबल है, ये सिंबल देखो कैसा डुप्लीकेट बनता, ये बन सकता? कोई भी देश का आदमी बता देना बन सकता, मैं बोले वो चीज देने को तैयार हूं, बरोबर। जब कंपनी बोलती कि डुप्लीकेट आ रहा, तो मैं सभी कृषि केंद्र वालों से नम्र विनंती करता हूं, जब कंपनी वाले की रिकॉर्डिंग है मेरे पास, जब वो लोग ऐसा बोल रहे हैं तो कोई भी कृषि सेवा केंद्र वाला माल मत लो।
डिस्ट्रीब्यूटर के पास से भी मत लो, डिस्ट्रीब्यूटर भी ट्रेडिंग करता। डिस्ट्रीब्यूटर की फाइल खुलेंगी, क्योंकि डिस्ट्रीब्यूटर कंपनी से 10% माल लेता, बाकी माल बाहर से लेता, तो डिस्ट्रीब्यूटर भी फिर डुप्लीकेट माल बेच रहा होगा ना कंपनी के अनुसार, बरोबर है ना? तो डिस्ट्रीब्यूटरों ने और जो भी डीलर है वो लोगों ने ये कंपनी का माल लेना नहीं, बेचना नहीं, क्योंकि कंपनी बोल रही है कि मैं इनके माल डुप्लीकेट है बाजार में, बरोबर। अब डुप्लीकेट है तो काश्तकारों से भी मैं नम्र विनंती करता हूं कि तुम मारेंगे। कंपनी की ये बॉटल है 180 ml की डेलीगेट की, इसकी MRP है 2446 रुपए। कंपनी के MRP के हिसाब से 25,810 रुपए लीटर।